या निषेध मोर्चाचे सर्व ओबीसीचे कार्यकर्ते आणि तीनशे जात तीनशे साठ जातीचे प्रतिनिधी असणारे सर्व कार्यकर्ते, मित्रांनो, इथं सूचना दिली काही लोकांनी की जातीवर बोलायचं नाही, पण आता आपल्या जायला घोडा लागलो दुसऱ्याला तरी काय होतं. आपल्याला जर कोणी डोळा मारला तर त्याला डोळा मारायची अवलाद आपली बी आहे. आपल्याला कोणी तुतारी दाखवली तर त्याला मुतारीत घालायची बी अवलाद आपली. परिस्थिती अशी आहे, आम्ही आदरणीय शिवाजी महाराजाला मानणारे माणसं आहोत. आम्ही शिवाजी महाराजाचा पवाडा ऐकतो. दोर कापल्या गेला आणि तीनशे साठ मावळे दरीत कोसळले. त्यावेळेस तुम्ही पवाडा दिला तेव्हापासून आम्ही खाली पाडलेले. ओबीसी हा समाज तीनशे साठ जातीचा समाज आम्ही दरीत कोसळलेलो आहे, तरी आम्ही तिथून कडेवर निघतो, तरी तुम्हाला आमचं नेतृत्व पाहू वाटत नाही. तुम्ही बारी बारीने मनोजी कार्यक्रम लावला का, पहिल्यांदा छगन भुजबळ टार्गेट करायचा, नंतर जानकर टार्गेट करायचा, नंतर पंकजा टार्गेट करायची, नंतर सेवाला टार्गेट करायचा. मित्रा, तुम्हा शेजारी राहतोस, अभिमानाने सांगतो, तू कार्यकर्ता होतास, गुरुबाई ते शिकू नकोस. आणि एक लक्षात घ्या, आता सांगितलं नाही यांनी की बुवा जातीवाद होणार शंभर टक्के नाही बोल. मित्रांनो, त्या समाजाने एक विचार केला, महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस ते एकोणतीस टक्के समाज ओपन मराठा आहे. तीस खासदार लोकांनी घेतो आमची आम्ही तुमची तीस, आणि ओबीसी त्रेपन्न चोपन्न टक्के, एकावन्न पासून तर चोपन्न टक्के ओबीसी आहे, त्याचे पाच खासदार. अरे मुसलमानाला बी काही लोक नाही, यांचे अकरा टक्के महाराष्ट्रात मतदान आहे, झिरो टक्के खासदार आहे. एकटा जरी होता तर उलटा केला. आणि मत मत मात्र तुम्ही तुतारी आणता का रे, जरा जरा लाजा ठेवा. आणि आम्ही तर ओबीसी नसलोत ना, तुमचं यांचं जिद्द होणार आहे. हा, तुम्हाला तुम्ही जसं इथं घेऊन कोंबडं कापिता ते शेणीला घाट भरून तुमचं कोंबडं कापिणार. मित्रांनो, आपण जातीपातीचं राजकारण करणार नाही, परंतु मनोज जरांगेला मी चार वेळेस भेटलो. मी हाडाचा कार्यकर्ता असेल, साधा कार्यकर्ता असेल, अभिमान जरांगे घेऊन चार वेळेस भेटलो. म्हणलं मनोज तू हाय त्या ठिकाणी राहा. ती म्हणला नाना आपल्याला राजकारण करायचं नाही. मग आमच्या आईचं नाव राहणार आला का दुसऱ्या ठिकाणी गेला.
आणि आता बाबा तू धमक आहे ना, नाही ना, आता धमक येतो. तू रातची फिरला, रांगोळी टाकल्या. मी म्हणतो मताचं स्वागत करू. मराठा समाजाने ओपन आमच्या विरोधात मतदान केलं ना, स्वागत तुमचं, स्वागत. तुम्ही बाजार निवडून दिला ना, दिला तर दिला. हा, अरे त्यो मी त्यो बाजार मी आम्ही त्यांनी मी सभागृहात काम केलंय आणि वने दादा माझ्या संघ होता. कसा काटा करायची तर आमच्या आवडत पक्की, पण जाग येणार नाही. आता काय झालंय, वय झालंय, पण आम्ही बिकताना अरे तुम्ही किती जातीवादी रे, किती जातीवादी, त्याला मर्यादा नाही. शिवाकाशीत कोण होता? नाही होता. त्यांनी शिवाजी महाराजाचा वेश धारण करून शाही झाला. कुठं पुतळा उभारला तुम्ही नाही होता, कुठं पुतळा का नाही म्हणून नाही उभारायचा. रायगडावर शिवाजी महाराजाच्या पुढं कुत्र्याची समाधी. हे लोकांमध्ये कुत्रा म्हणजे धनगर आहे, ते समाज आपला. जातीवादी कोण? तुम्ही जातीवादी, आम्ही नाही जातीवादी. आणि लक्षात ठेवा मनोज पाटील, जे लोक वंदिती तेच लोक निंदिती. तुला ज्या ज्या लोकांनी डोक्यावर घेतलं ना त्याच लोकांनी तुला डोक्यावरून खायला लागलं पाहिजे. आणि बाबड्या, आम्ही लय साधे माणसं आहेत, ओबीसी प्रवत आहेत, आणि त्यातली त्यात आमच्या नादी नको लागू, आमची उलट्या भोकाची जाते, आम्ही असे दगड हाणत असतो. अरे अरे आम्हाला विलन विलन बाजी बिचारे आमच्या नादी नाही लागली. अरे तुम्ही तरी श्रीमान श्रीमंत राजमान्य राजश्री कुलवंशातील जे जन्मलेले तुम्ही राजे. अरे आम्ही वाड्याला यायला लागलो तर यांना नाही दंड दिला. मतदानाच्या बाबतीत मतदानाने बोलावं, राजशाही शाहीने राजशाहीने बोलावं. मनोज पाटील तुम्हाला पंकजाताईंनी खडा सुद्धा लावला नव्हता, भुजबळ साहेबांनी सुद्धा लावला नव्हता, जानकरनी लावला नव्हता. तुम्ही मराठवाड्यात कुठं कुठं प्रचारला गेले? फक्त बीड, परभणी, जालन्यात का नाही गेले? जालन्यात तुमच्याच होते का? नगरमध्ये का नाही गेले? औरंगाबादमध्ये तुमचा मामा उभा होता का फुलभाऊ उभा होता? अरे आता हे कसं आहे, आता म्हणतात बोलू नका, पण एकच लक्षात ठेवा, ज्याच्या त्याच्या नेत्यांनी त्याला त्याला अधिकार दिले, ते जसे वागले, जॉब बारीक असतो, बारीक शिशी मोठी असते बरं का, जॉब नसला तर छाता परीक्षा निघत नाही. जॉबची अवलाद आहे आमची, तुमची शिशी नाही उलटी केली तर बापाची अवलाद.